नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक वर्षाच्या लहान मुलीचा हा ब्लाऊज. याचं मी संपूर्ण कटिंग आणि हा शिवायचा कसा ते ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि याची फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे, जेणेकरून हा ब्लाऊज घातल्यानंतर लहान बाळाला हा आतमधून टोचणार नाही. लहान बाळाचं माप हे कमी जास्त असू शकतं. लहान बाळाला कधी कधी ब्लाऊज ढिल्लासुद्धा असावा लागतो. तर बाळाचं माप हे चोवीस इंच छाती आहे आणि कमरेचं माप हे अठरा इंच आहे. ह्याचप्रमाणे हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि आतून याला दोन इंच मी शिलाई मार्जिन हे ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या लहान बाळाच्या मापाचा ब्लाऊज हा कमी जास्त टिपेने ॲडजस्ट करू शकता. त्यासाठी ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस घेतला आहे आणि हे अस्तर मी अर्धा मीटर घेतलेलं आहे. त्याची घडी आपण ह्या प्रकारे घातलेली आहे. ही बंद बाजू आहे आणि याची ह्या प्रकारे आपण घडी घालून घेतली. तर ब्लाऊजची उंची आपण टाकणार आहोत. त्या अगोदर आपण हे सरळ एक टीप टाकली आपण आणि त्यानंतर उंची घेणार आहोत आपण दहा अधिक एक अकरा इंच आणि त्याचीसुद्धा आपण व्यवस्थित ही खून करून घेणार आहोत आणि याची आपण एक रेष आखून घेतली. त्यानंतर आपण इथे शोल्डर घेणार आहोत पाच इंच आणि मोंढा खोलीसुद्धा आपण पाच इंच घेतलेली आहे. ह्या खुणा व्यवस्थित बघा. ह्या प्रकारे आपण हे व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आहे सहा इंच आणि दोन इंच आपण दोन ते अडीच इंच आपण शिलाई मार्जिन घेणार आहोत. त्या आपण खुणा व्यवस्थित करायच्या आहेत, कारण लहान बाळाचं माप हे वेगवेगळं असू शकतं, त्यामुळे मी इथे थोडंसं मार्जिन हे जास्त ब्लाऊजला ठेवलेलं आहे. इथे आपण एक इंच तिरकं घेतलं आहे आणि आतलासुद्धा मोंढ्याचा आकार देऊन हे दोन्ही आकार देऊन घेतलेत. गळा रुंदी दोन इंच आहे. पुढचा गळा आपण पाच इंच ठेवणार आहोत, तो सुद्धा व्यवस्थित हा आखून घेतलेला आहे. शोल्डरचा मध्य व्यवस्थित घ्यायचा आहे, त्याची खूण केली, तीच खूण इथून आपण मोजून घेतली आणि त्याच मापाची खाली आपण टक्ससाठी खूण करून घेतली. तर टक्स उंची आपण करणार आहोत चार इंच, त्याचीसुद्धा खूण केली आणि टक्स रुंदी आपली आहे एक इंच. ह्या प्रकारे आपला टक्स येणार आहे.
आता याचा आपण कटिंग करून घेतोय. आपल्याला पाठीमागचा आणि पुढचा भाग आपण सारख्याच मापाने कापलेला आहे, फक्त आपल्याला आर्महोल राऊंड हा पुढच्या भागाचा कापायचा आहे. ह्या प्रकारे आपण माप करून घेतलंय, कापून घेतलंय आणि इथे नॉचेससुद्धा दिले. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला पाठीमागचा भाग. आता आपल्याला गळ्या गळा रुंदी आहे त्याची खूण करून घेतली आपण आणि पाठीमागचा गळा आपण आखून घेतोय. गळा उंची आहे तीन इंच आणि याचा आपण गोल हा असा गळा करणार आहोत आणि टक्स घेणार आहोत आपण चार इंच. तुम्हाला जर गळा उंची हीच ठेवायची असेल तर तुम्ही चार इंच ठेवा. गळा जर मोठा असेल तर आपण इथे टक्सची उंचीही बदलणार आहोत, ते तुम्हाला पुढे समजणार आहे. आता हे आपण ब्लाऊज पीसवरती व्यवस्थित याचं कटिंग करू. हे बघा, हे काठाच्या बाजूने आपण कमरेचा भाग हा व्यवस्थित ठेवून हा पाठीमागचा भाग हा कट करून घेतोय. ह्याच प्रकारे तुम्हाला ह्या ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. हे भाग आपण व्यवस्थित ठेवून घेतले आणि याची आपण कटिंग करून घेतली. ह्या दोन्ही भागाची कटिंग झाल्यानंतर आपण उरलेल्या भागाचेच बाहीसाठी कटिंग करणार आहोत, तर ते आपण पुढे बघू. हे दोन्ही भाग आपण शिवून काढणार आहोत, तर त्या अगोदर बघा हा आपला पुढचा भागाचा गळ्याचा आकार आपण खडूने घट्ट करून घेतलाय आणि हे आपण उलगडणार आहोत. उलगडल्यानंतर बघा आपल्याला हे भाग ब्लाऊज पीसचा सुईची बाजू वरती आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घेतलंय आणि हे टक्सच्या खुणा आपण खडूने आखून घेतल्यात. आता कमरेच्या बाजूने आपण पाव इंच मार्जिन सोडून इथे टिप टाकून घेतली. इथे आपल्याला पाच नंबरची टिप टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या आकारावर बरोबर टिप मारून घ्यायची आहे आणि पाव इंच टिपेपासून अंतर ठेवून आपल्याला याची कटिंग करायची आहे. इथे आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि ही मधली टिप आपल्याला उसवायची आहे. आता आपल्याला आतमध्ये हात टाकून हा भाग पूर्ण असा बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा पुढचा भाग हा व्यवस्थित तयार होणार आहे. आता ह्याच किनारेला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि कमरेच्या बाजूने सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे आपण टिपा व्यवस्थित एकदम कडेने ह्या देऊन घ्यायच्या आहेत.
आता आपल्याला अस्तर आणि हा जो ब्लाऊज पीस आहे तो व्यवस्थित पॅक करून घेण्यासाठी टिप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपले दोन्ही भाग हे पॅक होतील आणि उरलेलं अस्तरच्या बाहेरचा ब्लाऊज पीस हा कापून टाकायचा आहे. आता आपल्याला ह्या खुणा ठळक करून घेतल्या. हा आपला आतला राऊंड आहे त्याचं कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, ते कटिंग करायचं राहिलं होतं. आता याचं आपल्याला कटिंग करून झालेलं आहे आणि याचे टक्ससुद्धा आपण टाकून घेत आहोत. हे टक्स व्यवस्थित आपण ज्यावर खडूने मार्क केलं होतं त्याच खुणेने व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले दोन्हीही टक्स सारख्या मापाचे आणि व्यवस्थित येतील. ह्याप्रमाणे आपला हा संपूर्ण भाग झाला आहे. आतूनसुद्धा फिनिशिंग आलेली आहे, म्हणजे हे लहान बाळ आहे त्याला हा ब्लाऊज घातल्यानंतर टोचणार नाही. आता आपल्याला घ्यायचा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागचा भागसुद्धा आपण हा व्यवस्थित याच्यावर ठेवून घेतला आहे. पण आता बघा, जेवढा काट आहे तेवढाच आपल्याला इथे खून करून घेतले आपण. आपल्याला इथे गळा करून घ्यायचा आहे. इथे दोन इंच आहे तर खालीसुद्धा दोन इंच घ्यायचा आहे आणि हा आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पाव इंच थोडंसं सोडून आपल्याला याचा आकार द्यायचा आहे आणि याचा आपण मी मगाशीच सांगितलं टक्सची उंची ही कमी होईल, गळ्यापर्यंतच याची उंची येईल. इथपर्यंतच आपण उंचीची खूण करून खडूने हे ठळक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बरोबर ठेवून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीस वरती सुईच्या बाजूवर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो समोरचा भाग तयार केला होता त्याचप्रमाणे आपल्याला पाठीमागचा भाग हा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी पाच नंबरची टिप टाकली आणि गळ्याच्या आकारावर सुद्धा मी टिप टाकून घेतलेली आहे. पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला याची आतल्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे आणि इथे सुद्धा आपल्याला नॉचेस द्यायचे आहेत. आणि ही पाच नंबरची टिप उसवायची आहे आणि आपल्याला हा भागसुद्धा हात हात आतमध्ये टाकून हा व्यवस्थित सुईचा करून घ्यायचा आहे.
हे कोपरे आतलं व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हा आपला गळ्याचा आकार हा व्यवस्थित येईल. ह्या प्रकारे हा गळा आपला पाठीमागचा व्यवस्थित आपण काढून घेतलेला आहे. आणि आपण जसा पुढच्या भागाला टिप टाकली होती बघा, त्याचप्रमाणे हा संपूर्ण भाग तयार करायचा आहे. म्हणजे अगोदर आपण कमरेच्या बाजूने दाबटीप टाकून घेतली आणि ह्या गळ्याच्या आकारावर सुद्धा आपण एक टिप देऊन घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे काही माझे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल. हे बघा, आपलं हा पाठीमागचा भागसुद्धा व्यवस्थित तयार झालेला आहे. आता याचे टक्ससुद्धा आपण खुणेने खून जिथे केली आहे त्या त्याच्यावरच बरोबर आपल्याला टक्स टाकायचे आहेत त्याच खुणेने. आणि टक्सची रुंदी ही एक इंच घ्यायची आहे आणि गळ्याच्या खाली हा टक्सची उंची ठेवायची आहे. इथे तुम्ही बटन टाकू शकता किंवा नॉट लावू शकता. तर इथे मी दोरी लावून घेणार आहे. तुम्ही बटनसुद्धा लावू शकता तिथे. आणि ही दोरीला आपण कापडाचेच लटकन करणार आहोत. उरलेलं जे काही कापड आहे त्याचेच मी हे लटकन तयार केलेले आहेत. तुम्ही तुमच्या प्रकारे लटकन करू शकता. आणि हा अशा प्रकारे आपला पाठीमागचा भाग झालेला आहे. इथे आपल्याला कट करायचा आहे. आपण इथे हुकलूक पट्टी टाकणार आहोत, लावून घेणार आहोत. तुम्ही नेहमीप्रमाणे इथे याचं कटिंग करून इथे हुक लावून घ्या. तुम्ही याला लेससुद्धा लावू शकता, पण आपण लेस न लावताच हा भाग केलेला आहे. आता हे उरलेलं ब्लाऊज पीस आहे त्याचे आपण बाही कट करणार आहोत. तर हे काठ आपण दोन्ही बाजूला काढून घेतले आणि जेवढं काठाची उंची आहे त्याच मापाच्या आपण ह्या पट्ट्या कट करणार आहोत. तर इथे बरोबर हे दुपदरी घडी आहे, हे दोन काठ काढून घेतले आणि ह्या उंचीच्या इथे आपण याची कटिंग करून घेतली. याचीसुद्धा आपण व्यवस्थित घडी घातली आणि अजून एक घडी घालून घेतलेली आहे आणि आपल्याला इथे कट करायचं आहे. हे सोपं आहे.
आपल्याला सरळ ह्या जो काही काट आहे त्याच्याच उंचीच्या ह्या चार पट्ट्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आयडियाने तुम्ही ह्या पट्ट्या कापू शकता आणि ह्या उरलेल्या कपड्यातच आपल्याला छान अशी डिझाईनची बाही करायची आहे. तर ह्या आपण चार पट्ट्या ह्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या चार पट्ट्या आहेत. आता हे शिवायचं कसं हे व्यवस्थित बघा. तर याच्यातल्या दोन पट्ट्या आपण बाजूला घेऊ आणि एक काठ बाजूला घेऊन आपण याच्यावर हे कसं शिवायचं ते व्यवस्थित बघा. ह्या आपण इथे पट्ट्या शिवून घेणार आहोत. तर त्यासाठी ही पट्टी आपण ठेवून घेतली आणि इथे टिप टाकून घेतली आणि इथे दाब टिप टाकून घेतलेली आहे. ह्या बाजूने सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे टिप टाकायची आहे. दाब टिप देऊन सुद्धा घ्यायचे आहे, म्हणजे हे आपलं जॉईंट हा एकदम पॅक होणार आहे. ह्या प्रकारे ही बा हा भाग झाला आहे. दुसरी बाहीसुद्धा आपल्याला ह्याच प्रकारे करून घ्यायची आहे. आता हे आपण मध्यभागी व्यवस्थित घडी घालून घेतली आणि हे एकावर एक भाग ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे पफ स्लीव्ज करायचे आहे. त्याचं माप कसं घ्यायचं ते व्यवस्थित बघा. आपण आता इथे सहा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत, त्याची खूण केली आणि आता हा राऊंड आपण व्यवस्थित मोजणार आहोत शिलाई मार्जिनपर्यंत. तर हा सहा इंच भरलेला आहे. तर आपल्याला हे सुद्धा माप सहा इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यापेक्षा आपण थोडंसं दोन इंचसुद्धा जास्त घेऊ शकतो. ह्या अशा खुणा करून घेतल्या आपण. त्यानंतर इथे आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे दीड इंच आणि आपल्याला ही रेष मारून घेतली. हे साडेतीन इंच आहे आणि हा आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि याचं कटिंग करायचं आहे. हे बघा, इथे सहा इंच आहे, कॅप हाईट दीड इंच आहे आणि इथे आकार देऊन घेतलेला आहे. इथे आपल्याला मध्यभाग आहे तिथे नॉचेस टाकून घ्यायचे आहेत आणि समोरचा जो दंडघेराचा भाग आहे तिथे आपण थोडंसं कट करून घेतलं आहे, म्हणजे ह्या दोन्ही आपल्याला बाह्या ह्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. तर आता आपण पाठीमागच्या भागावर हा पुढचा भाग व्यवस्थित शिवून घेतोय. शोल्डरवर आपल्याला एक अर्धा इंच मार्जिन ठेवून इथे टिप टाकायची आहे.
आणि आपल्याला बाही बरोबर ह्या मध्यापासून लावायची आहे. ही बाही आपण व्यवस्थित ठेवून घेतली. उलटी बाजू वरती आहे बाहीची आणि आपल्याला इथे चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. ह्या बाजूने सुद्धा आपल्याला चुन्या देऊन ही बाही व्यवस्थित टिप टाकून घ्यायची आहे. मध्यापासून चुन चुन्या घालायला सुरुवात करायची आहे. बरोबर पाव पाव इंच हे ह्या चुन्या येतील ह्या प्रकारे ह्या बाहीला घालायच्या आहेत आणि ही बाही शिवून घ्यायची आहे. दुसऱ्या भागाला पण आपल्याला दुसऱ्या बाजूने पण आपण ह्याच प्रकारे चुन्या टाकून घेतोय. खालच्या भागाच्या पण चुन्या ह्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि इथे टिप टाकायची आहे आणि इथे आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे. हे माझ्याकडून स्किप झालं, पण तुम्ही इथे गोट लावून घ्या आणि दोन्ही स्लीव्ज ह्या प्रकारे आपल्या व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत. आता हे व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने एक टिप टाकायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे. आणि उरलेलं टिपेच्या बाहेरचं थोडंसं कापून टाकायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्याच प्रकारे टिप टाकून घेतोय आणि थोडीशी कटिंग करून घेतोय, म्हणजे धागे हे आतमध्ये राहत नाही. त्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज अशा प्रकारे उलटा करून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित उलटं करून घेतल्यानंतर आपल्याला इथे बघा ही शिलाई मार्जिनची खूण होती दोन इंचाची, त्याच प्रकारे इकडून एक खूण करून घ्यायची आहे आणि त्या खुणेने आपल्याला सरळ ही टीप टाकून घ्यायची आहे. ह्या बाजूने सुद्धा आपण व्यवस्थित ही टीप टाकून घेतोय. मी दोन इंच मार्जिन ठेवलेलं आहे टिपेसाठी, कारण आपल्याला जर बाळ जर कमी जास्त सुद्धा लहान बाळाचं माप होऊ शकतं, तर त्या प्रकारे आपण त्या टिपा ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि ह्या टिपा आपण मारून घेतलेल्या आहेत आणि हा आपला संपूर्ण असा ब्लाऊज हा शिवून तयार झालेला आहे.
हा अशा प्रकारे एक वर्षाच्या लहान मुलीचा ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.